काय झालेलं आहे, संघ जो आहे तो गेली तीन वर्ष रहिवासी संघ हा एकत्रित पुनर्विकास म्हणण्यापेक्षा क्लस्टर वाईज पुनर्विकासासाठी आपण जातोय. क्लस्टर या शब्दाची डेफिनेशन काय होते, तर रस्ते सोडून जी बाजू असते त्या सहा बिल्डिंग, चार बिल्डिंग यांचा एकत्रित पुनर्विकास व्हावा. आता काय झालं, मधल्या काळामध्ये लोकमान्य नगरमध्ये काही डेव्हलपर्स लोकमान्य नगरमध्ये आले. ते लेवल डेव्हलपर्स लोकमान्य नगरमध्ये आले आणि त्यांची कपॅसिटी नसताना त्यांनी एक बिल्डिंगसाठी, दोन बिल्डिंगसाठी प्रपोजल दिली. आता म्हाडाच्या काही गाईडलाईन्स आहेत की बाबा याच्यासाठी मिनिमम एवढी तुमची बँक गॅरंटी असली पाहिजे, मिनिमम तुमचं एक रेंट देण्याची कपॅसिटी, इस्क्रोला ठेवायचे पैसे पाहिजेत, फायनान्शियल कपॅसिटी पाहिजे तुमची. या सगळ्या गोष्टी पायमल्ली तुडवल्या जायला लागल्या. हे सगळे प्रकार व्हायला लागले आणि याच्यामध्ये मग काही लोकांनी स्वतःचे डेव्हलपर आणून मी ह्यालाच काम देतो, त्यालाच काम देतो असं केलं. ॲक्च्युली लोकांनी फायनान्शियल फिजिबिलिटी चेकिंग करणं हे पूर्णतः लोकं विसरून गेलेले आहेत. हा याच्यामधला सर्वात मोठा वादाचा विषय झाला. एक आमचा लोकमान्य नगर पुनर्विकास हा आमचा एक ग्रुप आहे. याच्यामध्ये आम्ही पहिल्या दिवशी एक केलं होतं की ह्या ग्रुपमध्ये कोणीही राजकारणी घेतला जाणार नाही आणि कोणीही डेव्हलपर घेतला जाणार नाही. आमच्या याच्यामध्ये नंतर आता आता सर्वच राजकारणी आमच्यामध्ये आले, कुठला पक्ष नाही अशा पक्षाचे राजकारणी आमच्यामध्ये आले. साहजिक आत्ता इथे ना अनेक अशा बिल्डिंगमधली लोक आहेत की ज्यांना एकल विकासाला प-, द्या पाठिंबा म्हणून सांगितलं जाते, ते इथे आहेत. म्हणजे मी तुम्हाला त्यांचे बिल्डिंग नंबर देऊ शकत नाही कारण ते कोणाला तरी घाबरत आहेत. काय होतं, राजकारणी म-, मध्ये आले, डेव्हलपरमध्ये आले की लोकं त्यांना घाबरतात. आता मी तुम्हाला साधा एक प्रश्न विचारतो बघा, एक डेव्हलपर आहे तो पन्नास लाखची बँक गॅरंटी देतो, दुसरा डेव्हलपर म्हाडाच्या नियमाने अडीच कोटीचा देतो. पन्नास लाखवाल्यालाच का द्यायचं? एक डेव्हलपर दर महिन्याला मी म्हणतो भाड्याचे चेक ॲडव्हान्स देईन, दुसरा डेव्हलपर म्हणतो मी तीन वर्षाचं किंवा पाच वर्षाचं भाडं आजच तुम्हाला देऊन टाकतो, त्याला का नाही द्यायचं आपण? राजकारणी म्हणतायत म्हणून. राजकारण्यांचे लागे बांधे. तिसरं ट्राय पार्टी ॲग्रीमेंट, म्हणजे त्याच्यामध्ये म्हाडा ॲग्रीमेंटमध्ये आहे, त्यांना काय ॲग्रीमेंटमध्ये घ्यायचं नाही. इथे आत्ता ज्यांनी कोणी ॲग्रीमेंट केली आणि म्हाडामध्ये टाकलेत ना, त्यांनी कोणी म्हाडाचे ॲग्रीमेंट बरोबर केले का बघा. जमीन आपण ज्या जमिनीवर उभं आहे त्याचं भुई भाडं आम्ही म्हाडाचं पैसे भरतो आहोत. मग जर का त्यांचे आपण नाही भरायचे. तिसरी गोष्ट, म्हाडानी मी तुम्हाला आत्ता एक हे देतोय, ही एक परत देतोय तुम्हाला, ती परत तुम्ही जाताना घेऊन जा. त्या जी आरमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की म्हाडाकडनं तुम्ही फायनान्शियल सिक्युरिटी चेक करून घ्या. आम्ही जो डेव्हलपर आणू, आणि मी असंही म्हणत नाही की हाच डेव्हलपर तुम्ही फायनल करा, तुम्ही कुठलाही डेव्हलपर फायनल करा जो हे होईल. तिसरी म्हाडानी एक लेआउट दिलेला आहे की ह्या लेआउटमध्ये आत्ता तुम्ही बघितलं तिथे ॲक्सिडेंट झालेला आहे मोठा, आपलं काम चालू असताना, कारण नऊ मीटरचा रस्ता आहे, एक आजीना ॲक्सिडेंट झाला आहे आत्ता. तर मग उद्या अठरा मीटर बा पंधरा मीटरचे रस्ते म्हाडा जेव्हा करू म्हणते ते का नको? अख्ख्या लेआउटमध्ये आपल्याला सिक्युरिटी काय, एक बिल्डिंग झाली तर सिक्युरिटी मिळूच शकत नाही.
आज आमच्याकडे कुठलीही लाईन नाही, म्हणजे कुठलीही लेन नाही की ज्याच्यामध्ये चोरी झालेली नाही आणि चोरी होत नाही आमच्या इथे. आमच्या इथे घरफोडी होते. आठशेमधले दोनशे रहिवासीच राहिलेले तिथे आणि बाकी एम पी एस सी करणारी मुलं राहिलेली आहे तिथे. आमदारांचं काहीही चूक नाही. आमदारांच्या आधीपासून आम्ही आमदारांनी आमच्या भूमिकेला हो म्हणलेलं आहे. बाकीचे जे आमचे विरोधक आहेत ना, ते पण आमचे घनिष्ठ मित्र आहेत. म्हणजे मी त्याला खरोखर सांगतो की ते आमचे घनिष्ठ मित्र आहेत आणि आम्ही सगळेजण एकत्रच आहोत. आमचं म्हणणं एकच आहे की फायनान्शियल सिक्युरिटी आम्हाला घेऊ द्या, तुम्हाला नसेल घ्यायची ना, उद्याच्या उद्या बिल्डिंग खराब व्हायला आली. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, बिल्डिंग ही खराब व्हायला आली आहे याचं कारण असं आहे की त्या बिल्डिंगचा मेंटेनन्स वेळच्या वेळी झाला नाही आहे, पण कुठेही स्ट्रक्चरमध्ये खराबी नाही आहे, संरचना जी आहे त्यात खराबी नाही आहे. तुम्ही बिल्डिंग बाहेर येऊन बघा. एक्झॅक्टली तुमचं स्वप्न तुम्ही बघा, आमचं स्वप्न मी बघतो, पण तुमच्या शेजाऱ्याची जो बोलू शकत नाही त्याची फायनान्शियल सिक्युरिटी तुम्ही बघू नका. आज म्हाडाने काय सांगितलं आहे, अडीच बँक गॅरंटी ही किती द्यायची, तर प्रोजेक्ट कॉस्टचा ट्वेंटी पर्सेंट द्यायची. Three point fourteen point two हा क्लॉज म्हाडाचा आहे नियमावलीचा. त्याच्यामध्ये ट्वेंटी पर्सेंट बँक गॅरंटी, तुम्ही बँक गॅरंटी घ्या, तुम्ही प्रोजेक्ट कंप्लीशन होईपर्यंतचं भाडं त्यांच्यापाशी अकाउंटला घ्या, तुम्ही त्यांना द्या. मी तुमचा डेव्हलपर बाजूला करा म्हणतोय का? मी नाही म्हणत आहे. मी तुम्हाला हाच डेव्हलपर घ्या म्हणतोय का? मी म्हणत नाही आहे. पण क्लस्टरमध्ये जाताना दोन दोन बिल्डिंगच्या खाली तुम्ही ज्या काही लाईन टाकत बसणार त्या कशा होऊ शकतील पाण्याच्या, गटाराच्या? नाही होऊ शकणार सर. तुम्ही डेव्हलपर घ्या ना दुसरा, डेव्हलपरला विरोध म्हणून एक सक एक सक्षम डेव्हलपर जर का असेल ना क्लस्टरला, तर पाण्याचं नियोजन होईल, गटाराच्या लाईनचं नियोजन होईल, रस्त्याचं नियोजन होईल, ॲम्युनिटीचं नियोजन होईल. आज ग्राउंड जे आहे ते आमचं आहे, आज आम्हाला तिथे जाता येत नाही ग्राउंडवर, हे ग्राउंड आमचं आहे. आता म्हाडाने, आम्ही म्हाडामध्ये जाऊन आलो, त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही पी एम सीत जा, आम्ही पी एम सीत गेलो. पी एम सीने आम्हाला एक अमाऊंट सांगितली की आम्ही तुमच्याकरता हे ग्राउंड वीस वर्षाच्या लीज करता फक्त लोकमान्य नगरला देऊन टाकतो, त्याची अमाऊंट एक्स वाय झेड आहे. यावर्षी आता रेडी रेकनर वाढलेत, भाव वाढले, त्यामुळे मी आकड्यात जात नाही. पण ते आम्ही डेव्हलपरला सांगितलं की तू पैसे भरून टाकतो, तयार आहे. घर म्हणजे काय पाहिजे, ॲम्युनिटी नकोत का? घर म्हणजे घर म्हणजे ॲम्युनिटी पाहिजे. अशा गोष्टी देण्यात आल्या म्हणण्यापेक्षा मला काही, आता मला कोणाचं नाव घ्यायचं नाही, पण मला काही जणांनी भेटून सांगितलं की मीडियाकडे जाऊ नकोस, काय असेल ते आपलं आपण बोलूयात. आणि आमची लोकं खूप चिडलेली आहेत, तुम्ही काही बोललात तर तुमच्यावरच आम्ही मनुष्यवधाचा गुन्हा टाकू आणि आमच्या नवदुर्गाच तुमच्याकडे घुसतील, मग मग त्याला आम्ही थांबवू शकणार नाही.
अर्थात सांगणारे पण नाही, असं तेच सांगतो की सांगणारेही आमचे मित्र आहेत, गुरुवर्य आहेत, आदरणीय आहेत सगळेच जण, त्यामुळे मला कोणाचं नाव घेऊन नाही, पण मला लोक असे म्हणतात की तुम्ही तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊ नका, तुम्ही कशाला बोलता हे विषय.
काय करणार घुसून काय करणार?
नाही, आता ते मला काय माहिती, नवरात्र चालू आहे तर मी पण हेच आहे शेवटी, मी साधना करतो शेवटी. फक्त नाही नाही मी एक हा विषय सांगितला की आम मगाशी जो प्रश्न विचारला की समोरचे ॲग्रेसिव्ह असतील तर काय, तर आम्ही ॲग्रेसिव्ह होऊ शकत नाही, आमच्यापाशी मनं आहेत, समोरच्यांपाशी मनगटं आहेत.
गेली तीस वर्ष राहतीये आणि दिवसागणिक वाढत जाणाऱ्या लोकसंख्येचा आणि ट्रॅफिकचा अनुभव घेतेय आणि आम्हाला क्लस्टर डेव्हलपमेंटच पाहिजे. त्याचं कारण असं आहे की सबका साथ सबका विकास हेच धोरण आमचं आहे आणि या सगळ्या रहिवासी संघांनी याच्यासाठी अतोनात कष्ट घेतलेले आहेत. मी पर्टिक्युलरली नावं घेत नाही, कारण तुम्ही म्हणाल नावं घेतली तर ते लोकशाहीमध्ये चुकीचं असतं. तर या लोकांनी आता एकवीस पासून त्यांनी सांगितलं, पण त्याची सुरुवात कोविडच्या आधीपासूनच त्यांनी केली होती, कारण या बिल्डिंगची अवस्था इतकी अशी आहे की ते रिडेव्हलपमेंट जर झालं नाही तर एक दिवशी तुम्हीच इथले बिल्डिंग पडलेले आणि आम्ही गेलेले असे फोटो छापाल. त्यामुळे क्लस्टर डेव्हलपमेंट हवीच आहे आणि ती एकत्रित हवी आहे. आम्हाला सर्व सुधारणा हव्या आहेत, सर्व नवीन गोष्टी हव्या आहेत आणि त्या क्लस्टरशिवाय मिळणार नाही त्याची पूर्ण कल्पना आहे. त्यामुळं क्लस्टरच हवंय आणि सर्व ॲमेनिटीज आम्हाला हव्या आहेत आणि आम्ही जिथं राहतो त्या उत्तम टाउनशिपमध्ये आम्हाला राहायला मिळावं अशी आमची इच्छा आहे.